तरी त्यांचा वर्ण आशीर्वाद हा आम्हाला असतो आणि त्यांच्याकडे बघतच आम्ही सगळे काम करत असतो. मी एका वाक्यात सांगतो, भारतीय जनता पार्टी हा पक्ष नाहीये, बाकी त्यांचा असेल. भारतीय जनता पार्टी हे एक कुटुंब आहे आणि कुटुंबातले सगळे घटक एका कुटुंबात ज्या प्रेमाने राहतात त्याच प्रेमाने राहत असतात. आणि शिवसेनेतनं आलेल्यांना मुद्दा म्हणून सांगतो की याची अनुभूती तुम्हाला भविष्य काळात आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आता आमच्या परिवारात आलेला आहात आणि परिवारातल्या माणसाचं सुख, परिवारातल्या माणसाचं दुःख, त्याच्या डोळ्यातले अश्रू त्या आमच्या डोळ्यात आलेल्या अश्रू सारखे असतात. इतकं संवेदनशीलपणे राहून आम्ही सगळे काम करतो आणि म्हणून भविष्य काळात या तालुक्यात का ह्या जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी या राज्यात वाढण्याच्या दृष्टीने आपण सगळेजण काम करूया. आज मला मावळ तालुक्यात येण्याची संधी या निमित्ताने मिळाली, अनेकांच्या गाठी भेटी झाल्या आणि कधीही मावळ तालुक्यात कार्यक्रम असला तर मी सहसा नाकारत नाही, फक्त परगावी असलो तरच नाकारतो, कारण या भूमीतनं मला प्रेरणा मिळाली, या भूमीने या मातीने मला मोठं केलं, याची जाणीव असणारा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून आज एक चांगला कार्यक्रम, ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. अजून एका दोन कोणी राहिले असले बाळा, परत एक प्रवेशाचा कार्यक्रम आहे. फक्त एनसीपीतनं फार लोक आणू नका राष्ट्रवादी, लक्षात ठेवा. आता राहिले नाही शिल्लक, खूप पळापळ झाली, पण तरी शिवसेनेतनं आपल्याला आले येऊ द्या. शिवसेना आपला मित्र पक्ष आहे, काही अडचण नाही आपल्याला. कारण एनसीपीतनं का नका आणू मी सांगतो की आडीमध्ये एखादा आंबा जरी असा सडका गिडका असला ना, मला भीती वाटते की आमचे सगळे आंबे सडायचे, प्रॉब्लेम नको यायला. आणि म्हणून त्यांना त्यांचं काय करायचं ते करू द्या, चाललंय त्यांचं आज ढोल बाजा वाजवून नाच गाणी, तर त्यांना ती करू द्या. या हल्ला बोल सारख्या कार्यक्रमांनी या महाराष्ट्रातली जनता फसणार नाही, त्यांना प्रत्यक्ष कोण काम करते हे माहिती आहे. आणि म्हणून हा सारा महाराष्ट्र भविष्य काळात भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आमच्या झेंड्याखाली काम करेल ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. परमेश्वराचा देवी.